आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
दोन ऑक्टोबर गांधी जयंती कार्यक्रमाअंतर्गत भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमानाने Ashoka highways Bhandara limited toll plaza Sendurwapha मार्फत मौजा विरशी येथे ग्रामीण रुग्णालयात साफसफाई परिसर स्वच्छता कार्यक्रम राबविण्यात आले. तसेच एक पेड माँ के नाम या अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित डॉक्टर प्राजक्ता खोब्रागडे, वैद्यकीय अधिकारी doctor Mamata Lanjewar, Shri H S Dubey, आरोग्य सहाय्यक एस आर सोनवाने, सहाय्यक जीप सदस्य सौ शीतलताई राऊत, ग्रामपंचायत सरपंच लीलाधर सोनवाने, नंदलालजी गहाणे, पोलीस पाटील तसेच टोल व्यवस्थापक संजयकुमार राय, प्रभाकरजी सहारे, शेखपाल नरेंद्रजी पराते, H R Amol Morkar, Deepak Parshuramkar, Bhejram Mungmode, Sunil Ramteke आणि अशोक हायवेज कर्मचारी तसेच विरशी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.